नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा बहर आता ओसरला आहे. नेमकं याच काळात आपले लष्कर प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी सांगून टाकलं की या कारवाईच्या वेळी काही भारतीय विमानांचं देखील नुकसान झालं, पण ते न पाहता शेवटी यश हे यश पाहायचं असतं असंही ते म्हणाले. असं असताना मग दररोज देशातील जनतेला ब्रीफिंग करणाऱ्या त्या दोन महिला अधिकारी या बाबतीत का बोलल्या नाहीत, हा प्रश्न शेवटी उरतोच ना. त्यातच आता पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ हे देखील नाक वर करून भारताच्या नुकसानीबाबत सांगत आहेत आणि त्यांची री आमच्या देशातील विरोधी पक्ष ओढत आहेत, हे त्यापेक्षा दुर्दैव. भारत हा असा दुर्दैवी देश आहे की इथे पाकिस्तानचे प्रवक्ते, पाकिस्तानचे नेते किंवा पाकिस्तानचे अधिकारी जे बोलतात, त्याचप्रमाणे पाकिस्तानची माध्यमेसुद्धा जे बोलतात ते खरं वाटतं आणि आपल्याकडचे अधिकारी किंवा संरक्षण मंत्री जे बोलतात त्याचे मात्र पुरावे मागितले जातात. मोदीजींनी शरणागती पत्करली असे वक्तव्य राहुल गांधी त्यामुळेच करू शकतात. त्यामुळे त्यांच्या सरेंडरमध्ये मोठ्या प्रमाणावर ब्लंडर दडलं आहे हे नक्की. आता संसदेचं अधिवेशन सुरू होईल आणि या सर्व गोष्टी बाहेर पडतील, पण तोपर्यंत नरेंद्र मोदींनी देशाला विश्वासात घेऊन खरे काय ते सांगावे एवढीच सर्वसामान्यांची माफक अपेक्षा आहे. ही झाली आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी आणि वात्रटिकेचं शीर्षक आहे मोदीजी दाल में कुछ काला है. मोदीजी दाल में कुछ काला है. ऐका, सिंदूरनं यश मिळवलं पण दाल में कुछ काला है. राहुलच्या सरेंडरचा चारो तरफ बोलबाला है. विजयी जल्लोषाला इथं आक्रोशाची किनार आहे. सैनिकांसाठी तोंड दाबून बुक्क्यांचा मार आहे. संघर्ष भारत पाकचा ट्रम्प तात्या कोण लागतो? संघर्ष भारत पाकचा ट्रम्प तात्या कोण लागतो? नाक कापले तरी बदमाश शरीफ असं का वागतो? आम्हीच बरोबर ते सांगायला दूरदेशी नेते पाठवले. आम्हीच बरोबर ते सांगायला दूरदेशी नेते पाठवले. आत्ताच ओवैसी, शशी थरूर, सुळे का आठवले?
लष्कर प्रमुख सांगतात विमानांचं नुकसान झालं. लष्कर प्रमुख सांगतात विमानांचं नुकसान झालं. विरोधी प्रवक्त्यांच्या तोंडात उसनं अवसान आलं. विरोधकांच्या तोंडी सतत वायफळ बडबड आहे. खरं सांगा मोदीजी, नक्की काहीतरी गडबड आहे. मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला उद्या भेटूया अशाच एका छोट्याशा छानशा वात्रटिकेसह. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.